Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. या ठिकाणी महापालिकेचे उपायुक्त अजितपाल संधू तसेच झोनलचे रमेश चौरे तसेच त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी आहेत. सर्व कर्म व्यापाऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि जवळजवळ आता हा बाजार जो आठवडी बाजार आहे व्यवस्थितरित्या भरत असल्याचं दिसून येत आहे. आता हा जो रोड आहे नंबर सव्वीस, या रोडवरती यापूर्वी एवढा गोंधळ होता, आज सगळं काही शांततेत आणि व्यवस्थित दिसून येत आहे. आत्ता आपण आहोत रोड नंबर सव्वीस, अर्थातच नांदेडचा हा व्ही आय पी रोड. हा जो व्ही आय पी रोड आहे या ठिकाणी आपण यापूर्वी आज जी वाहतूक जात आहे, परंतु आठवडी बाजार शुक्रवार असतो त्यावेळेस हे आपण पाहतो या सर्व रोडवरती जे खेड्यातून येणारे व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, आपला माल विकण्यासाठी बसत होते. या बाजूलाही हे व्यापारी बिचारे शेतकरी आपला माल विकण्यासाठी बसत होते आणि निव्वळ रस्त्यावर गोंधळ होता, येणारा जाणारा रहदारीला अडथळा होत होता आणि यामुळे काही त्रासही होत होता. यामुळे महापालिका प्रशासनाने जो निर्णय घेतला आणि हे सर्व या रोडवरती बसण्यासाठी त्यांना परवानगी दिली आणि आज त्यामुळे हा बाजार व्यवस्थित भरल्याचं दिसून येत आहे. आज शुक्रवार आहे, या ठिकाणी आठवडी बाजार भरतो. प्रत्येक वेळी या रोडवरती भाजीपाला विक्रेते शेतकरी या ठिकाणी आपला माल विकण्यासाठी रोडवर बसत असतात. त्यामुळे या रोडवरली रहदारी ही अत्यंत अडचणीची आणि सर्व प्रवाशांना दुःखदायक, त्रासदायक ठरत होती. कारण हा एक रोड असा आहे की रेल्वे स्टेशनला म्हणजे विविध ठिकाणी जाण्यासाठी रेल्वे स्टेशनला जे लोक येतात त्यांना या ठिकाणी फार त्रास होत होता. म्हणून आज सकाळीच महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, उपायुक्त अजितपाल संधू यांनी या ठिकाणी प्रत्येक व्यापाऱ्यांना बोलून त्यांच्याशी सल्लामसलत करून असं सांगून दिलं की या रोडवरती भाजीपाला न विकता तुम्ही या ठिकाणी जे की महापालिकेनं जागा निश्चित केलेली आहे, आपण पाहू शकता ही जागा आहे. महापालिकेने या शेतकऱ्यांना, भाजीपाला विक्रेत्यांना, व्यापाऱ्यांना ही जागा निश्चित केली आहे. या ठिकाणीच आपला भाजीपाला विकावं असं त्यांनी सांगितलं. वास्तविक पाहता मागच्या काही वर्षापूर्वी हा शुक्रवारचा आठवडी बाजार याच ठिकाणी भरत होता, परंतु कुणीही काही म्हणत नाही असं समजून हा बाजार पुढे पुढे रोडवर येत येत अतिक्रमित एवढा होत गेला की रस्त्यावरील रहदारी ही पूर्ण थांबत होती. वाहनधारकांना या ठिकाणी त्रास होत होता. म्हणून महापालिकेने हे जे निर्णय घेतला आणि या निर्णयाची अंमलबजावणी मागच्या शुक्रवारीही करण्यात आली होती आणि आज सकाळपासूनच महापालिका, पोलीस प्रशासन, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक पुरी आणि त्यांचा पूर्ण टीम या ठिकाणी या व्यापाऱ्यांना समजावून सांगण्यामध्ये व्यस्त होता आणि काही अंशी म्हणण्यापेक्षा जवळजवळ शंभर टक्केच हे व्यापारी सर्व या ठिकाणी आपला बिझनेस, आपला व्यापार करत आहेत आणि पूर्ण रोडवरची रहदारी आता दिसून येत दिसून येत नाही, कुठलाही डिस्टर्बन्स त्यांना दिसून येत नाही. प्रवासी म्हणा किंवा या र रस्त्यावरून जाणारे प्रवासी, वाहतूक पूर्ण आता मोकळी दिसत आहे आणि हे गेल्या अनेक वर्षानंतर हा रोड मोकळा श्वास घेतला असं दिसून येत आहे. व्यापाऱ्यांना जरी त्रास होत असला तरी ही जे महापालिकेने उचललेलं पाऊल आहे हे स्वागतार्ह असं आता नागरिकांमध्ये चर्चा ऐकवायस मिळत आहे.
हे आठवडी बाजार आपण रोड नंबर सव्वीस आणि इंदिरा गांधी मैदानावर जो बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्या मागे मागचे हा त्यामागे भूमिका प्रशासनाची अशी आहे की अण्णाभाऊ साठे पुतळा ते I T M हा रोड एकदम ब्लॉक होत होता. शेतकरी आणि भाजी विक्रेता पूर्ण रोडवर बसत होते. दुसरा रोड होता तो ज्योती टॉकीज ते शिवाजीनगर हा रोड पण पूर्ण पॅक झालेला होता आणि आनंदनगर रोड, हे तिन्ही रोड वाहतुकीसाठी खूप प्रॉब्लेम येत होते. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी आणि लोकांना रिलीफ देण्यासाठी हा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. सर्वप्रथम नांदेड महानगरपालिका, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त टीमने ही कार म्हणजे हे नियोजन केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त साहेब, माननीय एस पी साहेब यांच्या नियंत्रणाखाली ही नियोजन चालू आहे. आणि आपण रोड नंबर सव्वीस आणि इंदिरा गांधी मैदान येथे आठवडी बाजार शुक्रवारचा जो आहे ते स्थलांतरित केलेले आहे मागच्या शुक्रवारपासून आणि आज पण शुक्रवार आहे आणि आज भाजी विक्रेता आणि जे नागरिक आहेत त्यांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही मायक्रो प्लॅनिंग केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही इथं महानगरपालिकेतर्फे लाईटचं पण नियोजन केलेलं आहे आणि पाण्याचं पण नियोजन आहे आणि शौचालयाचं पण नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे आता आम्ही फील्डवर आहोत सर्व.
हा व्यापाऱ्यांना पण आव्हान आहे की त्यांनी महानगरपालिकेला सहकार्य करावे, वाहतुकीस अडथळा येऊ नये याप्रमाणे या आठवडी बाजाराचे नियोजन करण्यात आलेले आहे आणि काही तक्रार असल्यास आमच्याकडे ती तक्रार नोंदवावी, त्या तक्रारीचे निरसन प्रशासनातर्फे करण्यात येईल.
या ठिकाणी आपण पाहू शकतो महापालिकेचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी अजूनही बसून आहेत. कुठलीही अव्यवस्था होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचे व्यापारी पुन्हा रोडवर येऊ नये याची काळजी घेण्यासाठी महापालिकेचे हे कर्मचारी बसून आहेत. तसंच पोलीस प्रशासनाचे सुद्धा अधिकारी कर्मचारी या ठिकाणी बसून आहेत. यामुळे एक प्रकारचा आठवडी बाजारामध्ये होणारी जी काही गर्दी आहे, जे गोंधळ आहे, हा आज कमी दिसून येत आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.